श्री क्षेत्र नारायणगड येथे नारळी सप्ताहाच्या निमित्तानं मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि बीड लोकसभेच्या महायुतीचे उमेदवार पंकजा मुंडे हे एकाच व्यासपीठावर आल्याचे पाहायला मिळाले. त्या दोघांमध्ये यावेळी संवाद देखील झाला. सुरुवातीला पंकजा मुंडे आल्या तेव्हा त्यांना बसायला खुर्ची नसल्यानं त्या खालीच बसल्या. तेव्हा स्वतः मनोज जरांगे पाटील यांनी स्थानिक लोकांना पंकजा मुंडे यांना देखील खुर्ची बसायला द्यावी अशी सूचना केली. त्याचबरोबर संयोजकांनी जरांगे पाटील यांच्या शेजारी पंकजा मुंडे यांना देखील बसायला खुर्ची दिली. यावेळी पंकजा मुंडे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या तब्येतीची विचारपूसही केली. काही महिन्यांपासून मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मराठा आरक्षणाचा उभा असलेला लढा, त्यात देशात लागलेली लोकसभेची निवडणूक यामुळे एका वेगळ्याच तणावाचं वातावरण निर्माण झालंय. मात्र वारकरी संप्रदायाच्या व्यासपीठावर संतांच्या ठाई जातीच्या भिंती गळून पडल्याचं इथं पाहायला मिळालं.
आहे.
स्टेज कमिटी स्वयंसेवक थोडंसं बाजूला सरकवा, बाजूला सरकवा सगळे, तुम्ही पण बाजूला सरकवा. कडक शब्दामध्ये सूचना द्या, गावातील असतील बाहेर गावातील असतील, सरका पाठीमागा, सरका पाठीमागा.
या ठिकाणी परदेशीताई यांना विनंती आहे, आपण माननीय
हा, बीड लोकसभेच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांचं या ठिकाणी यथोचित सन्मान सिरसमार्गच्या उद्योजिका सुशीलाताई परदेशी यांच्या हस्ते होईल, मामींच्या हस्ते.
सुशीलाताई परदेशी यांना विनंती, आपण स्वागत करावं.
माननीय बीड लोकसभेचे उमेदवार पंकजाताई मुंडे यांचा यथोचित सन्मान या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये सुशीला मामी परदेशी यांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. थोडे स्टेजच्या पाठीमागे सरका, पाठीमागे न्यूज चॅनलचे प्रतिनिधी आहेत, त्यांना चित्रीकरण करायचंय.
या बहात्तरव्या बहात्तरव्या नारळी अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त मान्यवरांच्या सत्कार सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. आपल्या गावच्या उद्योजिका माननीय सुशीलाताई परदेशी यांना विनंती आहे, आपण माननीय पंकजाताई मुंडे साहेब यांचं स्वागत करावं.
या सप्ताहासाठी बीड लोकसभेचे उमेदवार पंकजाताई मुंडे यांनी बहात्तर क्विंटल साखर या ठिकाणी दान स्वरूपात दिलेले आहे.
काय झालंय? काय झालं?
बीड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय राजेंद्रजी मस्के साहेब यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. थोडंसं मागे सारखं हो, पाठीमागे सारखं थोडंसं
हा, सगळ्यांचे.
थोडंसं बाजूला सारखा. पाठीमागं स्क्रीन चालू आहे आणि स्क्रीनला काहीच दिसत नाही. स्टेजवरचं जे काही आहे ते स्क्रीनला पाठीमागं दिसत नाही. अतिशय शांततेत आणि उत्साहात आपला हा या ठिकाणी समारोह.
त्या सर्व कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे, कृपया तिथे तुम्ही गर्दी करू नका.
हॅलो, या ठिकाणी
माननीय गीता भाभी पवार यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. गीता भाभी पवारी यांचे सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत.
समोरचे सगळे खाली बसून घ्या बरं. खाली बसा, खाली बसा समोरचे सगळे खाली बस.